नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 21 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलगू टायटन संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 31-29 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. तेलगू टायटन संघाकडून विजय मलिक 11 रेड पॉईंट, शंकर गदाई 3 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून प्रणय राणे 9 रेड पॉईंट, हेमराज 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये विजय मलिक हा Dream11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच शंकर गदई हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल संघावर 32-26 असा 6 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून विनय 12 रेड पॉईंट, संजय धुल 4 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून अक्षित धुल 7 रेड पॉईंट, नितीन रावल 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. दुसऱ्या सामन्यामध्ये विनय हा Dream11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच संजय धुल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.